राजा कसा असावा याचं उत्तम उदाहरण सांगायचं झालं तर फेब्रुवारी महिना सुरू आहे आणि थोड्याच दिवसात माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती जवळ येत आहे, एकोणीस फेब्रुवारी. ऐका, छत्रपती शिवाजी महाराजांनी उभं आयुष्य असं जगलं, या महाराष्ट्रावरती येऊन सत्ता तुटून पडल्या होत्या, मुस्लिम राजवट सुरू होती आणि आई साहेबानं आई साहेबाच्या कानावर वेगवेगळ्या घटना येत होत्या. बऱ्याचशा वाईट घटना कानावर येत असताना त्या आई साहेबांना आई भवानीला साद घातली, हे जगदंबे, अरे या महाराष्ट्राला कोणी त्राता आहे की नाही? या महाराष्ट्राला कोणी त्राता उरलाय की नाही? आणि आई साहेबानं आई भवानीकडं मागणं केलं आणि एकवीस एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस साली शिवनेरीवरती छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. आणि महाराष्ट्रामध्ये एक नवीन एक नवचैतन्य या हिंदूंचा कैवारी जन्माला आला. राजाचं कर्तव्य काय, राजानं कसं वागावं हे जर समजून घ्यायचं असेल तर कधीतरी सुचरित्र वाचा. छत्रपती शिवाजी महाराजांनी बालपणामध्ये या महाराष्ट्राची स्थिती ओळखली, आया बहिणीच्या कानावर पडणाऱ्या किंकाळ्या ऐकल्या आणि बाल सवंगडी बोलवले. पाच पन्नास शंभर दोनशे मावळे बोलवले, चार दोनशे मावळे घेतले, रायरेश्वराच्या मंदिरात गेले, भगवान शंकराच्या मंदिरात गेल्याच्या नंतर सरदिशा तलवार काढली आणि तलवार काढून आपलं बोट भगवान शंकराच्या पिंडीवर सरदिशा कापलं आणि भगवान शंकराला रक्ताचा अभिषेक घातला आणि त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतली. अरे का मी सांगत असतो कदाचित अरे आपण राजा व्हावं म्हणून देवाला दह्याचे आणि दुधाचे अभिषेक घालणारे हजारो राजे झाले असतील. वाक्य परत ऐका, आपण राजा व्हावा म्हणून देवाला दह्याचे आणि दुधाचे अभिषेक घालणारे हजारो राजे झाले असतील, पण हिंदुस्थानाला हिंदू विचाराचा राजा मिळावा म्हणून स्वतःच्या रक्ताचा अभिषेक घालणारा एकच राजा झाला, त्याचं नाव छत्रपती शिवाजी महाराज आहे.
दिल वचन महादेवाला वचन पूर्ण करी, दिल वचन महादेवाला वचन पूर्ण करी, माझा राजा ग शिवराजा ग तिला घोड्यावरी.
हो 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 हरिबोल.
माझा राजा ग शिवराजा ग बसला घोड्यावरी. माझा राजा ग शिवराजा ग बसला घोड्यावरी.
हो, आपल्या आईच्या स्वप्नातलं स्वराज्य निर्माण करण्यासाठी ज्या राजानं रात्रीचा दिवस केला, घोडदौड केले, रात्रीचा दिवस ज्यांनी केला ते छत्रपती शिवाजी महाराज. आणि एका मित्र असं कदाचित असं म्हणेल, मासाहेब, अहो साहेब, अहो साहेब तुम्ही जर झाला नसतात, अहो साहेब तुम्ही जर झालाच नसतात, आवाज दे अजून, अहो साहेब जर तुम्ही झालाच नसतात तर नसते दिसते मंदिरावरती कळस. अहो साहेब, अहो साहेब तुम्ही जर झाला नसतात तर नसता दिसते अंगणामध्ये तुळस. आई साहेब, अहो साहेब तुम्ही जर झाला नसता तर नसते दिसते आया बहिणीच्या कपाळावर कुंकुम. अरे काशी की कला जाती, मस्तुरा में मस्जिद बनती, अगर एक छत्रपति शिवाजी महाराज न होते तो सबकी सुन्नत हो जाती, सबकी सुन्नत हो जाती. आज या धर्म मंडपामध्ये कथा आणि कीर्तन चालतं हे माझ्या राजाचे उपकार आहेत. कोणत्याही धर्माचं मंदिर असू द्या आणि कोणत्याही धर्माचा माणूस असू द्या, अरे माझ्या राजानं कधी अठरा पगड जातीचे सगळे सवंगडी जमा केले, कधी कोणाची जात पाहिले नाही. आणि त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी रात्रंदिवस घोडदौड करून हे सोनेरी सिंहासन आपल्याला या हिंदुस्थानाला मिळवून दिलं, आपल्या हक्काचा स्वराज्य मिळवून दिलं, प्रत्येकाच्या हक्काचं स्वराज्य. ऐका, अरे किती प्रेम करावं छत्रपती शिवाजी महाराजांनी. एक दृष्टांत सांगतो आणि समोर चलतो. ऐका, छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रजेवर एवढं प्रेम केलं, एवढं प्रेम केलं. छोटासा प्रसंग आहे, ऐका. एका शिपायाचे दोन्ही हात तुटल्या गेले विकास महाराज युद्धामध्ये, आणि युद्धामध्ये हात तुटल्याच्या नंतर छत्रपती शिवाजी महाराज घरी त्याला भेटायला गेले आणि घरी भेटायला गेल्याच्या नंतर झोपडीमध्ये तो राहत होता, अंगणामध्ये बाज टाकली होती, त्याच्यावरती घोंगडी टाकलेली होती. छत्रपती शिवाजी महाराज त्या अंगणामधल्या बाजेवरती जाऊन बसले.
आणि त्या सेवकाकडे बघतात, शिपायाकडे बघतात, तो राजाच्या नजरेला नजर लावत नाही, खाली बघतोय, पायानं पायाच्या अंगठ्यानं जमीन उकरतोय आणि डोळ्यातून अश्रुधारा टप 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 जमिनीवरती पडतायत. माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याला विचारलं, का रे बाबा, का रडतोय? अरे स्वराज्य तुला कधीही उघडं पडू देणार नाही. हा रायगड भक्कमपणे तुझ्या पाठीशी उभा आहे, कधी तुला एकटं पडू देणार नाही. लेकरा बाळाच्या खाण्या पिण्याची जर चिंता वाटत असेल तर चिंता सोडून दे. स्वतःच्या संसाराच्या खर्चाची जर चिंता वाटत असेल तर सोडून दे. अरे का रडतो, डोळ्यामध्ये पाणी का आहे तुझ्या? ऐका माय बापा हो, त्या शिपायानं उत्तर दिलं, राज माझा कुटुंब उपाशी पोटी राहील याची चिंता नाही राजा मला. माझ्या कुटुंबाला खायला प्यायला मिळेल याची चिंता नाही राजा मला. अरे मग डोळ्यामध्ये पाणी का आहे? सरदारांना सांगितलं, राज डोळ्यामध्ये तर पाणी याच्यासाठी येतं, आज माझा धनी माझ्या घरी आलाय, आज माझा देव माझ्या घरी आलाय. अरे त्या देवाला मुजरा करण्यासाठी मला हात नाहीत म्हणून डोळ्यामध्ये पाणी येतं राजा. हो, काय प्रेम असावं, एवढं प्रेम करणारा राजा या शिवकाळामध्ये कोणी कुठल्याच कधीच कोणत्याच जातीच्या व्यक्तीवर अन्याय झाला नाही, अन्याय झाला नाही. प्रत्येकाला सांभाळून घेतलं. अठरा पगड जातीचे लोक छत्रपती शिवाजी महाराजांनी सोबत घेतलं आणि उभं स्वराज्य निर्माण करून दिलं. त्या छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती एकोणतीस एकोणीस फेब्रुवारीला, एकोणीस फेब्रुवारी जवळ आली आता. ऐका मला काय सांगायचंय, राजा कसा असावा? पितामह भीष्माचार्य सुद्धा धर्माला सांगतात, बाबा अरे शोक करणं सोडून दे, राजाचं कर्तव्य आहे प्रजेवर प्रेम कर, प्रजेचं सुख दुःख सामावून घेणं, प्रजेचं सांभाळ कसा करावा. फार मोठा त्या ठिकाणी दोघांचा संवाद आहे, सांगण्यासाठी एवढा वेळ आपल्याकडे पुरेसा नाही. ऐका मला सांगायचं आहे, त्या ठिकाणी अ भीष्माचार्यांनी धर्मदादाला उपदेश केला आणि भगवंताला विनंती केली, देवा आता मला जायचं आहे. देवा ऐका ना, एक माझी विनंती आहे. काय विनंती आहे? छोटीशी विनंती आहे भगवंता. देवा एकच विनंती आहे, मी जात आहे ना, मला जायचं आहे ना, तर एक विनंती आहे, माझ्या शरीरातून प्राण निघून जात असताना तुम्ही माझ्या समोर उभा राहावं, सुंदर अशी बासरी वाजवावी, माझ्या चित्ताला आकर्षित करावं आणि तुमची सुंदर बासरी माझ्या कानावरती पडावी, तुम्ही माझ्या नजरेच्या समोर असावे आणि अशा अवस्थेमध्ये माझा प्राण माझ्या शरीरातून निघून जावा. इतना तो करना स्वामी,
इतना तो करना स्वामी, जब प्राण तन से निकले. इतना तो करना स्वामी, जब प्राण तन से निकले. इतना तो करना स्वामी, जब प्राण तन से निकले. गोविंद नाम लेकर है, गोविंद नाम लेकर जब प्राण तन से निकले. इतना तो करना स्वामी, जब प्राण तन से निकले. इतना तो करना स्वामी, जब प्राण तन से निकले. जब प्राण तन से निकले, आधे को साथ लाना जब प्राण तन से निकले. आधे को साथ लाना जब प्राण तन से निकले. एक भक्त की है अर्जी, खुद गर्ज की है गर्जी. है कान्हा आगे तुम्हारी मर्जी. जब प्राण तन से निकले. एक भक्त की है अर्जी, खुद कर्ज की है अर्जी, आगे तुम्हारी मर्जी. जब प्राण तन से निकले. आप करना स्वामी, जब प्राण तन से निकले. गोविंद नाम लेकर है, गोविंद नाम लेकर जब प्राण तन से निकले. आप करना स्वामी, जब प्राण तन से निकले. आप करना स्वामी, जब प्राण तन से निकले.
नाथ करना स्वामी, जब प्राण तन से निकले।
वा जा, ज्या वेळेला शरीरातून प्राण निघून जाईल ना त्यावेळेला तुम्ही माझ्या समोर असावं. जब प्राण तन से निकले. ऐका ना देवा, तुम्ही माझ्या समोर उदा उभं राहावं, सुंदर अशी मधुर बासरी वाजवावी, माझ्या चित्ताला आकर्षित करावं. आणि देवा त्यावेळेला एक गोष्ट मात्र विसरू नका. काय पितामह? देवा एकटं नाही यायचं, मग श्री राधाजी को साथ लाना.
जय हो.
येताना राधा राणीला सोबत सुद्धा घेऊन या. काही मागणं असावं देवाकडं, त्याला शेवट म्हणतात. शेवट तो माझा बहु गोड झाला, शेवट तो भला बहु गोड झाला. किंवा याचसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा. पितामह भीष्माचार्यांसारखा आपण सुद्धा मागणं असावं देवा, आमचा सुद्धा अंतकाळ होताना असा व्हावा. हो, आमच्या डोळ्यासमोर संसार नाही दिसावा, मग भगवंत दिसावा. काय गोड मागणं केलं भगवान परमात्मानं मान्य केलं. इच्छा मरणी होते. पितामह भीष्माचार्यांची प्राणज्योत भगवंतामध्ये विलीन झाली. गोपाल कृष्ण भगवान की जय.
भगवान की जय.